काय इथं काय वाटतंय, इथं ईव्हीएम मध्ये खरंच फेरफार झालाय असं वाटतंय का?
अजिबात नाही. ईव्हीएममध्ये घोटाळा बिटाळा अजिबात काय नाही.
बर.
हे नुसतं हे अफवा उठवायचं काम झालं हे सगळे.
हां. विरोधकांनी बॅलेट पेपरवरती घेण्याचा प्रयत्न केला, बॅलेट पेपरवरती घेऊन का घेऊ देत नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय.
अजिबात घेऊ नये ती, त्या तर उलटं सगळी चोर बाजार होऊ शकते त्या उलटा, कारण ते काँग्रेसच्या काळात ती झाली, ती सगळी चिठ्ठ्या घेऊन टाकली त्यावेळी चिठ्ठ्या.
हां.
मग आता ही मशीन जी आहे ही योग्य आहे, ही मशीन चांगलं आहे, ही मशीन.
बर. हां, काय म्हणत होते तुम्ही?
तोंडाला द्राक्षी येईना म्हणून ही आंबाट म्हणायला लागली.
हां.
तोंडाला कोल्या तोंडाला द्राक्षी येईना ना म्हणून आंबाट म्हणायला लागली.
बर.
पहिली द्राक्षी वाढ लागत होती का तर जनता खोट्याला बळी जात होती हो. आता खोट्याला बळी जाणार नाही ती आता जनता.
बर. ते शरद पवार आले होते तुमच्या गावामध्ये, ईव्हीएम हटाव देश बचाव असा नारा दिलाय त्यांनी. खरंच ईव्हीएम मध्ये फेरफार झालाय, त्यात घोटाळा झाला असं वाटतंय तुम्हाला गावकरी म्हणून?
100% झालेला आहे. काय माहीत आहे का, बाबासाहेबांना सगळ्याला अधिकार दिलेला आहे कुठले बी निर्णय घ्यायला आणि कसे व्यवस्थित वागण्यासाठी.
हां. बर.
तर गावकऱ्याचं मत होतं की बॅलेट पेपर आपण घेऊ, ह्यात काय त्यांनी काय मोठा गुन्हा केला नाही.
हां. बर.
आणि निवडणूक आयोगाने जी ॲक्शन घेतली, डिपार्टमेंट पाठवलं, एवढा असं सरकारला आलेल्या सरकारला घाबरण्याजोगा काय विषय नव्हता आणि ह्याच्यावर काय फरक पडत नव्हतं महाराष्ट्र शासनाला.
हां. बर. हां.
आमचं काय म्हणणं होतं, त्यांची भावना होती, त्यांच्या भावनेला कदर केली पाहिजे ती.
बर, तुम्हाला हा निकाल का मान्य नाही एकूण?
ही निकाल म्हणजे आम्हाला जरा थोडी शंका येते, एवढा डिफरन्स महाराष्ट्रात असा कधी आतापर्यंत घडला नाही, ही आज कसा काय घडतोय?
का शंका काय येण्याचं कारण काय? बर. म्हणजे एखाद्या विद्यमान आमदारांनी जर इथं आपण समोर पाहिलं तर राम सातपुते यांनी केलेली एवढी मोठी कामांची यादी आपल्याला दिसते, तर का म्हणून गावकऱ्यांनी हा सगळा कौल जो आहे तो त्यांच्या पारड्यात पाडला असेल?
अहो, ह्या माणसानं तर आज सोलापूर जिल्ह्यात नाट लावलेला आहे, लोकसभेत परिस्थिती तशी झालेली आहे आणि ह्या माणसाची भाषा एकदम चुकीची आहे, संविधानिक भाषा नाही, त्यामुळे आम्हाला सगळ्यात मोठं वाईट वाटतंय सगळ्यात गोष्ट.
बर. बर, ठीक आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.